इंद्रनील चंद्रकांत सांध्यसुंदरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. उंबऱ्यात धुनी उन्हे धूळ माणकांची, मूर्ती सजल पारिजात कांत पावलांची. नेसुनिये वसन नरम तलम अंजिरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. मंदानिल दुडुदुडुनी बिलगले पदाला, उचलुनी त्या मृदुल करे लाविले उराला. चुंबुनी त्या मोहरली स्नेह मंजिरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. कुरवाळुनी बोलविही बोबड्या खगांना, लावुनी गालास बोट खुलवी वल्लरींना. एक एक नवल दिवा लावी अंबरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. पीककंठी जलवंती उघडुनी उराला, दावी इंद्रचापवर्ण चित्ररत्नमाला. कुजबुजली गुजती जशी स्वर्गमाधुरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. झाले छायार्द्र नेत्र भूमी माऊलीचे, वात्सल्ये जड झाले पयद गाऊलींचे. स्वागत हे भावोत्कट बघुन बावरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. व्यथित मना कर जोडुनी स्मर शुभंकरोती, स्थिरचर एकाग्रचित्त जाहले सभोती. वाहाया तुजवर ये शांती निर्झरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही. इंद्रनील चंद्रकांत सांध्यसुंदरीही येई हसत मधुर मंद विश्वमंदिरीही.